रामकृष्ण हरी. आज आपण सुरू करत आहोत अध्याय पंधरावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्र वैजनाथ क्षेत्री गुप्त वास्तव्य वास्तव्य. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य रासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण आता अध्यायाला सुरुवात करू. तर मग सिद्ध नामधारकाला म्हणाला, नामधारका, तू खूपच चांगला प्रश्न केलास. आता मी काय सांगतो ते तू लक्षपूर्वक ऐक. पूर्वी परशुरामाने समस्त पृथ्वी क्षत्रिय रहित केली. ती ब्राह्मणांना दान देऊन तो पश्चिम समुद्रावर गेला. पण त्यानेही ब्राह्मणांचे समाधान झाले नाही. ते अधिक जमीन मिळावी म्हणून त्याच्यापाशी गेले. त्यांचा लोभ पाहून परशुराम कंटाळला. त्यांचा त्रास टाळण्यासाठी सागरात असलेल्या एका बोटा बेटावर जाऊन राहिला. साधूचे महात्म्य वाढले की साधू, असाधू, धूर्त, हौशे, नवशे, गौशे असे असंख्य लोक त्याच्या दर्शनासाठी गर्दी करतात. प्रत्येकाचे काही ना काही गाऱ्हाणे असते. प्रत्येकाला साधूच्या कृपेने आपली अडचण दूर व्हावी असे वाटत असते. हे चक्र कधीही थांबत नाही. वरदान देण्याचा प्रश्न नाही. योग्य कोण, अयोग्य कोण हे पाहणेच गरजेचे असते. या सर्व गोष्टींमुळे साधूला तपश्चर्येसाठी वेळ आणि एकांत मिळत नाही. लोकांत तो लोकांतात गुंतून राहतो, त्यामुळे त्याला एकांत फारसा काही मिळत नाही. श्री गुरु नरसिंह सरस्वतींना ही गोष्ट चांगली माहीत होती. लोकांचा उपद्रव होऊ नये म्हणून ते वैजनाथ क्षेत्री वैजनाथ क्षेत्री गुप्त रूपाने राहिले. त्यांनी शिष्यांनाही दूर ठेवले. त्या सर्वांना पाचारण करून ते म्हणाले, तुम्ही सर्वजण तीर्थयात्रेत जा, भारतभर भ्रमण करा, नंतर श्री शैल पर्वतावर या. शिष्य म्हणाले, श्री गुरूंच्या चरणाशीच सर्व तीर्थ आहेत असे श्रुती व पुराणे सांगतात. शास्त्रांचेही तेच म्हणणे आहे. मग आम्हाला का दूर लोटता? आमची उपेक्षा करू नका. तेव्हा श्री गुरु म्हणाले, तुम्ही संन्यासी आहात हे लक्षात घ्या. संन्याशांनी पाच दिवसांच्या वर एकाच ठिकाणी राहू नये असं संकेत आहे. त्या नियमाचे पालन केलेच पाहिजे. म्हणून तीर्थयात्रा करावी. चंचल मनास आवरून ते स्थिर करावे आणि तीर्थयात्रेनंतर नंतरच एका जागी वास्तव्य करावे आणि चित्त मनाला आवरून ते स्थिर करूनच एका जागी वास्तव्य करावे. लोकोपकारासाठी अनुभव हवा, धर्माचे ज्ञानही आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला तीर्थयात्रेसाठी पाठवित आहे. पुढे पुढे पूर्ण करून तुम्ही बहुधान्य संवत्सरात श्री शैल क्षेत्री या. तेथे आमची तेथे आमची भेट होईल. शिष्य शिष्य म्हणाले, श्री गुरुदेव, तुमची आज्ञा आम्हाला प्रमाण आहे. आता आम्ही मी कोणकोणते तीर्थस्थानी जाऊन यावे याविषयी मार्गदर्शन करा. श्रीगुरूंनी त्या शिष्यांना प्रथम काशी क्षेत्री जाण्यास सांगितले. तेथून गंगा, यमुना, सरस्वती, करुणा, कुशावर्ती, कृष्णा, वेणी, वितत्सा, शरावती, मरुवृद्धा, असिक्नी, मधुमती, सूरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्त्रवक्त्रा, पूर्णा, बहुदा, वरुणा, वैरावचिनी, सन्निहिता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा, कावेरी, ताम्रपर्णी, कृतमाला, पंचगंगा, मलयप्रभा, श्वेतशृंगी या नद्यांच्या तट तटाक यात्रा कराव्या, म्हणजेच अनेक तीर्थांचे दर्शन घेता येईल असे सांगितले. नदीमध्ये स्नान करावे, आजूबाजूचे ग्रामे व परिसर पाहावा. प्रत्येक ठिकाणी कृच्छ व्रत एक प्रकारचे प्रायश्चित्त करावे. त्रिवेणी संगमावर स्नान व तप करावे असे सांगितलेले आहे. कोणत्या दिवसात नद्यांचे पाणी मलिन असते, कोणत्या काळात नदीमध्ये स्नान करू नये, नदी स्नानासाठी योग्य आहे की नाही, कोणत्या लक्षणाने ओळखावे तेही सांगितले. त्यांनी आपल्या शिष्यांना नैमिषारण्य, पुष्कर, बद्री, केदार, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध, रामेश्वर, मातृकेश्वर, कोटी, कुब्ज, कोकामुखी, प्रसाद, विजय, जगन्नाथपुरी, गोकर्ण, शंखकर्ण, अयोध्या, मथुरा, द्वारका, गया, शालिग्राम, शबलग्राम, भीमेश्वर, कुशर कुशतर्पण, रामेश्वर, पद्मनाभ, श्रीरंग, कुंभकोण, हरेश्वर, गाणगापूर, नरसिंहतीर्थ, चंद्रकुंड, कोल्हापूर, भिल्लवडी, अमरापूर, युगालय, शूर्पालय, पिठापूर, शेषाद्री, मणिगिरी, वृषभाद्री, श्रीशैल व मल्लिकार्जुन अशा अनेक तीर्थस्थानांची महती सांगून तेथे जाण्याची आज्ञा केली. श्रीगुरूंचा निरोप घेऊन शिष्य यात्रेसाठी गेले. श्रीगुरूंनी वैद्यनाथ येथेच गुप्तपणे निवास केला. अध्याय पंधरावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. लवकरच आपण सोळावा अध्याय घेऊन येत आहोत. राम कृष्ण हरी.